आज तालुक्यामध्ये होऊ घातलेल्या आमदार इलेक्शन साठी आपण पक्षानं मागणी करावी यासाठीचा आग्रह आपण सगळ्यांनी पाहिजे सतत त्या दिवशी आमच्या मध्ये हा विषय झाला आपली कार्यकर्ते आहेत प्रति त्यांच्यासाठी करून कोण आहे आपण पहिला विषय आपल्या गावामध्ये ठेवला पाहिजे मग आपण पुढचा निर्णय घेतला पाहिजे कारण कोणत्याही याच्यात आपलं गाव जर बरोबर असेल आपलं कुटुंब जर बरोबर असेल तरच ते यश मिळू शकत आणि म्हणून खरंतर मी सगळ्यांना मला वाटत होत ही सगळी म्हणजे मला थोडस टाळायचं होत कारण तीन चार महिने इलेक्शनला ला राहिले आणि तीन चार महिन्यामध्ये तालुका ता आपला जवळजवळ दीडशे पावणे गावांचा आहे तीनशे चौतीस बूथ आहे आणि तिथपर्यंत पोचायचं खरं तर काम करत असताना गेल्याही पंधरा वीस वर्षामध्ये आपण सगळ्यांनी सांगितलं संघर्ष असं कधी ठेवून काम नाही केलं की आपल्याला ह्या पोहोचायचंय आणि म्हणून कधी काम करायचा प्रयत्न मी किंवा माझ्या या प्रतिष्ठानच्या सहकार्याने असतील किंवा आज गावातील सगळी सर्व मंडळी आहे जे जे समोर येईल ते ते निभावून द्यायचं हा एवढाच छोटासा प्रयत्न सातत्याने केला मला वाटत आज एक सर्वसामान्य विरोबा परिवाराचा कार्यकर्ता विश्वास टाकून आग्रह मला वाटत आहे पुढ काय होईल पक्ष तिकीट देईल पक्षाच्या माध्यमातून तिकीट मिळेल पुढं आमदारकीला लो आमदारकीला यश मिळेल हा पुढचा भाग आहे तुम्ही सगळ्यांनी आज जो विश्वास टाकलाय तो माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि मी मागच्याही पंचवार सिंगला सांगितलं होतं की एखाद्या सालाच्या गड्यासारखं मी या पंचवार तुम्ही जर मला संधी दिली तर मी काम करेन आजही तुम्हाला तेच सांगतो की तात्यांनी जे फक्त नारायणगाव सीमित न राहता मर्यादित न राहता काम करावं लागेल हे जे सांगितलंय तर मी तुम्हाला सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो की संधी मिळाली निश्चित स्वरूपात एक वेगळ्या प्रकारचा जुन्नर तालुका आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून बनवण्यात स्वरूपात आपल्या समोर काम करत असताना आज आपण म्हणतो जुन्नर तालुका आज ऐतिहासिक वारसा आपल्याला आहे त्या ऐतिहासिक वारसामध्ये शिवनेरी तालुका शिवनेरी असेल सावन असेल शुभन असेल हरसर असेल

होतूर पर्यंत जाणारा रस्ता दाणेघाटा पर्यंत जाणारा रस्ता माळशेज पर्यंत जाणारा रस्ता तो आणि नाशिक जो माळशेज जो रस्ता आहे तो पूर्ण आपल्या आण्या असेल ना तिथून पुन्हा नारायणगाव पर्यंत असेल हे दुतर्फा झाडे आपण लावल्याशिवाय आणि ती जगावल्याशिवाय कारण तुमच्या पर्यटन म्हणून चालणार नाही पर्यटन चालू नाही जाहीर झालं म्हणून आपल्याला थांबता थांबून चालणार नाही तर त्यासाठी नारायणगाव जसं आपण केलंय त्याचीच प्रतिकृती आपण संपूर्ण या बाबतीत तालुका तुम्हाला या झाला आपल्याला माहिती आपल्या जसं नारायणगाव मध्ये आपण सगळ्यांनी ठरवलं एखादी गोष्ट एखाद्या शवदायीचा विषय शवदायीचा जावदा जावदा निर्णय घेणं हे सोपं नव्हतं कारण अंत्यसंस्कार हा प्रचंड भावनिक भाग आहे तरी सुद्धा नारायणगावकडनं आपण अशीच एक बैठक घेऊन सांगितलं होतं की आपल्याला याच्यातून जे समोरचं आहे तर त्यातून आपल्याला आउटपुट आपल्याला काय काय मिळू शकतात ते आपण आपल्या लोकांसमोर मांडले मला वाटतं लोकांनी ते सहजरित्या स्वीकारलं फारशी कळ आणि खरोखर हे आपल्या गावचं वेगळे पण आहे आपल्या गावचं यश आहे की एखादा चांगला विचार नारायणगाव वारवाडी परिसरात आपण जर मांडला तर तो निश्चित स्वरूपात रुपल्याशिवाय राहत नाही आणि म्हणून खरं तर आता आपल्याकडे वारुवाडीला सुद्धा आपण त्या शिवला निघतोय कोथरूरला झाली आपल्या मार्गाला सिंधातला झाली इंदरला आलीच होतो कोथरूरला झाली मग त्याच्यानंतर राजोरी असेल ते अरे पाटा असेल अशा अनेक ठिकाणी त्याची काम म्हणजे हे आपल्या कामाचं यशच आहे मला निश्चित स्वरूपात आठवत ना त्या राजेंद्र सिंह राणा जलपुरुष आहे भारतात ज्याला मॅगेसिसे पुरस्कार मिळालाय संपूर्ण जगात यांचा त्यांनी आहे ते आपल्या नारायणगावच्या नदीवर येऊन काम करतात त्यामध्ये आदरणीय तात्यांचा वाटा मोठा आहे तर तात्यांच्या माध्यमातून जे मार्गदर्शन आपल्याला त्या नदी सुद्धा झाली आहे ते सातत्याने आपण त्याच्यावर म्हणजे आपण ग्रामपंचायत मधील काम करत असताना मला आवर्जून सांगू इच्छितो की आपली आप जी टीम आहे ती टीम मागची जी काम करते था था ते थिंक टँक म्हणतो ना तो थिंक टँक आपल्याला एक चांगलं आहे की फक्त राजकारणा फक्त राजकारण न करता नारायणगाव नारायणगाव परिसराचा सर्वांगीण विकास कसा होईल यासाठी जर काम करणारी थिंक टँक आपल्या सगळ्यांजवळ आहे आणि त्याचा मला स्वतःवर व्यक्तिगत हेच करत असताना आरोग्याविषयी खर तर अनेक वेळा आपल्या या गाव बैठकीत सुद्धा आपण अनेक वेळा म्हटलं की, की वे आपल्याला एक चांगला अद्ययावत हॉस्पिटल बांधावं लागेल एक अद्याप कारण आपण पाहतोय कोरोना नंतरची परिस्थिती आपल्याकडे भयावह होत चालली सर्वसामान्य लोकांना सगळ्यात जास्त आज पैसे कसले लागत असतील खर्च कसं येत तो निश्चित स्वरूपात वैद्यकीय क्षेत्रामध्ये प्रचंड खर्च येतो आणि त्यासाठी खर्च अनेक वेळा आपण ते हॉस्पिटलसाठी चॅरिटेबल हॉस्पिटल पण ते चॅरिटेबल हॉस्पिटल जेव्हा आपल्या मुक्तबाई गावामध्ये असता ट्रस्टच्या माध्यमातून होईल जेव्हा एटीजी नंबर निघेल तर आपल्याला काही देणग्या सुद्धा त्या संदर्भात स्वीकारता येतील आणि त्यासाठीचा सुद्धा प्रयत्न आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून निश्चित स्वरूप खर तर काम करत असताना विजेत पूर्णच काम करावं लागत सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मारूनच काम आजपर्यंत करत आहे आणि इथून पुढेही सर्वसामान्य नागरिकांसाठी प्रसंगी कितीही त्रास झाला प्रसंगी कितीही संकट आली तरी सुद्धा त्याला जन्मवून न जाता त्या प्रत्येक नागरिकांसाठी आपल्याला काम करायचे आणि मला वाटतं ही एवढी सगळी तीन बरोबर असली तुमच्यासारखे मार्गदर्शक ज्येष्ठ मार्गदर्शक असते आणि तरुण वर्ग असल्या या आपले माता भगिनी असल्या मला वाटत नाही की जुन्नर तालुक्याचं रूप आपण पारडल्याशिवाय राहू सगळ्यांनी आपला अधिकचा वेळ घेणार नाही दोन तासापेक्षा जास्त वेळ आपण इथं सगळेजण बसतोय आपल्या सगळ्यांनी माझ्यावर विश्वास टाकला मी मनापासून त्याबद्दल आभार व्यक्त करतो आपण पक्षाच्या माध्यमातून आपल्या मी शिवसेना बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं काम करतो त्यांची स्वरूपात आपल्या सगळ्यांच्या बरोबर येईल आपण पक्षाकडे उमेदवारी मागण्यासाठी उमेदवारी आपल्याला द्यावीच लागेल त्यासाठी मी बोलतोय की आज इथे येताना कोणीही पक्ष म्हणून आकार नाही पक्षाचे दोन्ही हे सगळ्यांची मंदिर ज्या बाहेर काढते एक नारायणगाव करून म्हणून आपण सगळे दोन्ही उपस्थित <स्थारा> आपले सगळ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करत असताना खरंतर देवी स्थान केला आपला मित्र स्वर्गीय अनिल दादा बेरेच्या वाढदिवसानिमित्त आपण आरोग्य शिबिर करत असतो त्या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून ते आज तेवीस तारखेला सुद्धा आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या जवळच्या नातेवाईकांना आपल्याला कोणाला काही त्रास असेल त्या लोकांना या शिबिरापर्यंत घेऊन यायचं आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा आणि ते शिबिर यशस्वी नियोजन करावं यासाठी सुद्धा मी तुम्हाला विनंती करतो त्याचबरोबर आपण फॉरेस्टला काही जागा बघितली ग्रामपंचायतच्या माध्यमातून वा। तुम्ही आम्हाला जागा द्या आम्ही तिथे झाड लावून एक चांगल्या प्रकारचा आदर्श तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठे गेला असेल त्या ग्रामपंचायती ग्रामपंचायत वारुवाडी नारायण गावच्या माध्यमातून अशी जागा आपल्याला फॉरेस्टच्या माध्यमातून मिळाली आणि त्या दिवशी तेवीस तारखेला साहेब आपलं ते प्रोजेक्ट बघायला आणि ती झाडं लागवण्यासाठी आपण येणार आहात तर आपण सुद्धा सगळ्यांनी या साठी निश्चित स्वरूपात उपस्थित राहावं आपला हा इथला कार्यक्रम झाला की आपण तिथं जवळजवळ एक हजार झाड पहिली जी ग्रिली सिडी आहे त्या झाडांच्या माध्यमातून खरं विषाणू आहे तो प्रदूषण जास्त होते फॉरेस्ट वाल्यांनीच ते काढायचं काम चालू केले आपण सगळ्यांनी जर ठरवलं तर आपण निश्चित स्वरूपात गणपीर बाबा हे आपलं ऑक्सिजनचा हा वापर करू शकतो त्यासाठीचा सुद्धा वेगळा प्रयत्न आपण सगळेजण करू आपण सगळ्यांनी सगळं झालंय आपण सर्वांच्या विनंतीला मानलो आपण सर्वांनी बापू विनंती करायची बापू आता तुम्ही बोलला परंतु उभा उमेदवारी जुन्नर मी बोलत नाही मी अनुभवले मी बापू बघ जुन्नर तालुक्याच्या गावगावी या माणसाकडे समारंभात आत्ता स्थळी कुठेही जा केलेल्या कार्यामुळे या माणसाच्या शेजारी जसे आपले डॉक्टर अमोल बोलले त्यांनी केलेल्या कार्यामुळे त्यांच्या शहर येऊन सेल्फी काढल्यानंतर ही संख्या असेल तशी असते त्यामुळे बाबा तुम्ही तालुक्यात प्रचलित आहात त्यामुळे तुम्ही असा विचार समजू नका की नारायणगाव म्हणजेच असं काही नाही तालुक्यात विधानसभेला जुन्नर तालुक्याचं नेतृत्व सक्षम नेतृत्व करण्याची धमक असणाऱ्या नेत्यांमध्ये बाबू पाटे आहे हे आपल्या सर्वांना माहिती त्यामुळे बाबासाहेबांनी येणारी विधानसभा ही लढवलीच पाहिजे आता आमच्या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांचं त्याचबरोबर सर्वच ज्येष्ठांचं मत आणि आमचा असणारा जनमताचा नेता जर पक्ष श्रेष्ठींनी डावलला तो डावलू नाही अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे पण जर पक्ष श्रेष्ठींनी डावलला तर आमदार ही सगळी जनता ही सगळी लोक तुमच्या बाजूने आहेत आपल्याला वेगळा निर्णय घ्यायचा नाही निश्चित तुम्ही जितके आक्रमक आहात तितकेच विचारवंत आहात शांततामत बघा पण आमचं म्हणणं आहे आज या समोर मीडिया आहे नारायण गावकरांचं म्हणणं आहे की असा मातीड त्याच्या मागे एवढा मोठा पाठिंबा आहे सुंदर तालुक्याच्या धर्तीवर नाही आणि म्हणून आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे की बाबू भाऊला हो येणारी लोकसभा येणारी विधानसभेची आहे मिळण्यासाठी पक्ष श्रेष्ठींपर्यंत जसे आम्ही सगळे जाणार आहे तसे इथे मीडियाचे माझे सगळे सहकारी आहेत सुरेश वाणी सर आहेत आदरणीय नितीन डेरे अमरजी बागुळ आहे अतुल भाऊ ठाकरे आहेत मंगेशी रत्नाकर सर आहेत आमच्या मित्र किरण भाऊ वाजगे आहेत आणि किशोर भाऊ मारुळे आमचे आद्य भाऊ बोग किशोर भाऊ मारुळे आपण देखील उपस्थित आहात शेवटे बा सचिन भाऊ आहे अशोक भाई मागे शेवटे बा नारायण गावकरांचा आवाज आणि बाबू भाऊचं कार्य हे तुमच्या माध्यमातून जेवढं चांगलं जाऊ शकतं प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया सगळ्या मीडियाला माझी विनंती आहे की यापुढील असणाऱ्या कालावधीत एका तरुण नेतृत्वाला या तालुक्याची संधी तालुक्याची सेवा करण्याची संधी तुमच्या माध्यमातून तुमच्या लेखणीच्या माध्यमातून निश्चित मिळत असेल तर तुम्ही तो प्रयत्न अवश्य करावा अशी विनंती या ठिकाणी करतो आणि सर्वांच्या वतीने बंबव येणारी पुन्हा विधानसभा ही बहुभावनी लढवावी असा या ठिकाणी टाळ्यांच्या लग्नात या ठिकाणी सर्वांना उपस्थित झाला धन्यवाद ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा